रामकृष्ण हरी. तर आज पिठोरी अमावस्या असल्यामुळे पिठोरी अमावस्येच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही जात आहेत पिठोरी आणण्यासाठी.
आमोशा धावली गपूर, आमोशा धावली गो.
पुरा आमोशा धावली गो, पुरा आमोशा धावली गो.
आमोशांना केल्या पोल्या ग आमोश.
रामकृष्ण हरी. तर आज पिठोरी अमावस्या असल्यामुळे तुम्हा सर्वांना पिठोरी अमावस्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही सर्व गावातली ज्येष्ठ नागरिक, आमचे मित्र, आमचा भाऊ साईनाथ पाटील, कृष्णा दवणे, हे सर्व आम्ही पिठोरी आणायला आलेलो आहेत. तर मेन पिठोरी आणण्यासाठी हिला कलई बोलतात. कलई सर्व जंगलात, हा जंगलात परिसर आहे. या कलईसाठी मेन माणूस सकाळी उठून 7 वाजता कलई आणण्यासाठी जातो. ही मी मिळाली की पिठोरी घेतली आहे की वाटतं. तरी आमचे सोपान दोन आहेत. म्हणजे काय कलईचं काय महत्व आहे म्हणजे?
कलई म्हणजे मेन महत्वाची आहे ती कलई. कलई नसली तर पिठोरी नाच फायद्याचीच ना.
तरी म्हणजे आता पिठोरी आणण्यासाठी आपल्याला काय काय वस्तूची आवश्यकता असतो म्हणजे?
कलई, आपला जर लव लागतात, टेड्डे लागतात, आपले रान हल्दे लागतात.
ही गोड शिरोली.
गोड शिरोलीचं सड्डोक्याची काशी लागतात.
गोड शिरोली बघा मित्रांनो. सड्डोक्याची काशी, कंटोली.
कंटोल्याची काशी लागतं.
आणि आपली वाड्याची पाने लागतात आणि लवे आणि टेड्डे लागतात सर्व.
पानं,
तर आम्ही आता पिठोरी आणून झालेले, पण आता वाड्याच्या झाडाखाली आलेलो आहेत जरा. पण आता
सरवन समाप्तीला आमोशेला पिठोरीचा सण आयला, सरवन समाप्तीला.
फायनली आता पिठोरी आणून झालेले आमचे सर्व झाले. विहिरीवर आमच्या मस्तकी धुवून घेतलेले आहे. आता आम्ही घरी जातो आहे.